नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालोय बाहेर. आज आहे का कोणता डे आज वरद?
Waterpark.
<laughs> आज आहे सॅटरडे आणि वरद आम्ही कुठेतरी फिरायला चाललोय.
आणि आम्ही स्विमिंग पूलला.
हां, स्विमिंग पूलला चाललोय आम्ही वरदला घेऊन. पण त्याआधी आम्ही जाणार रुटीन चेकअपला डॉक्टरकडं. चलो तर मग कुठं जायचंय?
वॉटर पार्कला.
स्विमिंग पूलला.
वॉटर पार्कला, स्विमिंग पूलला नाही.
<laughs> वरदला हिंट लागली आहे का कुठं जाणार आहे आम्ही?
तर आज मला स्वयंपाकातून सुट्टी मिळाली होती. आज नाश्ता पण बाहेर करायचंच ठरवलेलं होतं, कारण नाश्ता करत बसले असते घरी तर वेळ गेला असता आणि आम्हाला वरदच्या रुटीन चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये जायचं होतं लवकर, त्यामुळं मग नाश्ता पण बाहेरच करायचं ठरवलं. आणि एक दिवशी जरी काही बनवायचं नसलं ना तर किती भारी वाटतं ना आपल्या बायकांना, मस्त आयतं खायला मिळतं. तर आम्ही इथं पहिल्यांदा चालू ह्या हॉटेलमध्ये आणि आमच्या आवडीचा नेहमीचाच डोसा मागवला.
चांगला आहे का? चांगला आहे का वरद?
तर आमच्या दोघांसाठी मसाला डोसा मागवला होता, तर तो आला होता. आणि वरदचा अजून लोणी स्पंज डोसा आला नव्हता, म्हणून वरद ना आमच्यामध्येच ना भागीदारी झाला होता. आणि इथं मी ना मस्त टेस्ट केला तर छान होती टेस्ट. त्यानंतर वरदचा लोणी स्पंज डोसा आला आणि वरदला काय एवढा संपणार नव्हता म्हणून आम्ही पण त्याच्यात भागीदारी झालो, त्यातला डोसा खाल्ला. त्यानंतर आम्ही ना हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. तर इथं डॉक्टर काही आले नव्हते म्हणून आम्हाला बराच वेळ बसायला लागलं. त्यानंतर त्याचं रुटीन चेकअप झालं, नंतर आम्ही निघालो. आणि वरदला ना सकाळी झोपेत असतानाच कळालं होतं, त्याने ऐकलं असेल आमचं बोलणं की आम्ही काय बोलत होतो, आणि त्याला कळालं की स्विमिंग पूलला नाही जायचं तर वॉटर पार्कला जायचं आहे. मग त्याच्यासाठीच टूप वगैरे घेत होतो, त्याच्यासाठी स्विमिंग पूलचं जे काय लागतं, स्विमिंगसाठी जे काय लागतं ते घेत होतो. आणि जाताना इथं ना हा ट्रॅक दिसला मेट्रोचा आणि वरदचे पप्पा बोलले की तिकडून मेट्रो आली आणि वरद म्हटला मला पाहिजे. मग आता वरदला मेट्रो दाखवण्यासाठी ना गाडी थोडीशी स्लो चालवली होती आणि रस्त्याच्या कडेकडेने चालवली होती आणि ही मेट्रो दिसली. वरद तर खूपच आनंदी झाला, त्याला ही मेट्रो दिसली. तर आता त्याला सांगितले की कधी तुला तरी कधीतरी तुला याच्यात बसवणार आहे. तर मेट्रो मस्त गेली आणि टू व्हीलरवरती एवढं कडक ऊन लागतं ना, उन्हाचाच टाईम झालेला होता ना, एवढं कडक ऊन लागत होतं. पण अशा कडक उन्हामध्ये जेव्हा असे रस्त्याने झाडे लागतात ना तर तेव्हा खूप भारी वाटतं. म्हणजे टू व्हीलरवरती ना असं छान ट्रॅव्हलिंग करायला वाटतं जेव्हा झाडं लागतात रस्त्याने. तर आता आम्ही इथं येऊन पोचलो होतो. तर हे ना रिसॉर्टला लोणी काळभोरला आहे. तर इथं आम्ही आलो आणि त्यानंतर आता इथं आतमध्ये निघालो. वरदला आतमध्ये काय आहे हे अजून माहीत नव्हतं, त्याला फक्त एवढं सांगितलं होतं की स्विमिंग पूलला जायचं आहे.
तर आता मी पोहोचलोय वॉटर पार्कला. तर ना आम्हाला दुपार झाली येता येता, कारण की ऊन खूप होतं आणि ट्रॅफिक पण आज खूप आहे, सुट्टीचा दिवस शनिवारमुळं. आणि आता इथं पोहोचलोय. ए वरद, कुठं आलोय आपण? वॉटर पार्कला ना? नाही तिथं.
वरद इथं आल्यावरती एवढं सगळं पाणी पाहून एकदम खुश झाला होता, कारण की ना त्याचं खूप दिवसांपासून चाललं होतं की मला पाण्यात जायचे पाण्यात जायचे, तर त्याला स्विमिंग करायचे असं त्याचं चाललं होतं. तर मग ना फायनली आज त्याला घेऊनच आलो. म्हटलं चला एका छोट्याशा वॉटर पार्कला जाऊया की जिथं त्याला एन्जॉय करता येईल. आणि इथं मी त्याला ना कपडे घालून दिली, त्यानंतर त्याला कॅप पण घेतली. म्हटलं सर्दी वगैरे व्हायची नाही जास्त म्हणून, कानात वगैरे पाणी जायचं नाही म्हणून तशी कॅप पण घेतली होती. आणि ना माझी तर टिकली पडून गेली, कारण एवढं गरम होतं आहे ना, सकाळ धरून तीन चार टिकल्या लावून झाल्या. आणि आता म्हटलं जाऊ दे, लावायलाच नको. आणि आणल्या पण नव्हत्या बॅगमध्ये जास्त त्या टिकल्या. तर इथं असं हातामध्ये ना आम्हाला हे दिलं बांधायला बँड. तर इथं वरदला झालं होतं की कधी मी आता पाण्यामध्ये जाईल, पण त्याचे पप्पा चेंज करायला गेले होते म्हणून तो थांबला. त्याच्यानंतर वरदची इथं मस्ती सुरू झाली आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं. अजिबात तो घाबरलेला नाही. याआधी तो दीड वर्षाचा होता तेव्हा आम्ही घेऊन गेलो होतो, त्यावेळेस तो खूप घाबरला होता पाण्याला, अजिबात जात नव्हता पाण्यात. पण आता त्याला समजायला लागले. आम्ही एकदा कोकणात गेलो तेव्हा पण तो स्विमिंग पूलमध्ये उतरला होता. आणि आता त्याचं खूप दिवसांपासून चाललं होतं की जायचं जायचं, म्हणून त्याला इथं आणलं. तर ना हे लोणी काळभोरला आहे आणि इथं ना फी फी जी आहे ना ती कमी आहे, म्हणजेच चार्जेस कमी आहे. चारशे रुपये चार्जेस आहे पर पर्सनला. आणि लहान मुलांसाठी खूप छान आहे. इथं जास्त गर्दी पण नव्हती आणि छोटंसंच आहे लहान मुलांसाठी एक आणि मोठ्या माणसांसाठी एक. आणि आम्हाला दुपार झाली होती पण तरी जास्त काही एवढी गर्दी नव्हती. तर एवढासंच आहे वॉटर पार्क, पण छान आहे. तर इथं मुलांना खेळण्यासाठी ना घसरगुंड्या पण ठेवलेल्या आहे पाण्यामध्ये. तर वरद ना मस्त ट्यूबमध्ये बसून एन्जॉय करत होता. आणि मी इथं ना त्या दोघांचे फोटोज काढत होते, कारण माझ्याकडे मोबाईल होते त्यामुळे मी काय पाण्यात उतरू शकत नव्हते, म्हणून मी इथंच कडेला बसत राही बसून राहिले हे सगळं ऊन घेत. पाण्यामध्ये गेल्यावर काय एवढं ऊन जाणवत नव्हतं, पण वरदला एन्जॉय करायचं होतं आणि मला ह्या मेमरीज कॅप्चर करायच्या होत्या, म्हणून मग ना मी इथंच बसून राहिले आणि वरदने फुल एन्जॉय केला. आणि हा आता ना दुसऱ्या पूलमध्ये पण उतरला आणि पाहू शकता तुम्ही की किती एन्जॉय करत होता वरद त्याच्या पप्पासोबत, भरपूर सारा एन्जॉय करत होता. आणि ना ह्या चारशे रुपये पर हेड होते, पण याच्यामध्ये ना जेवण वगैरे काहीच नव्हतं. काही काही वॉटर पार्कला त्याच्यामध्ये जेवण पण असतं, पण तिथं ना मग चार्जेस पण तसेच असतात, हजाराच्या वरतीच चार्जेस असतात. पण लहान मुलांना जास्त वेळ काय खेळत नाही, त्यामुळे ना लहान मुलांसाठी असं छोटंसं ठीक आहे. तर ना तुम्हाला पण जर जायचं असेल ना लहान मुलांना घेऊन, तर अशा छोट्याशा वॉटर पार्कला जा, जिथं जास्त गर्दी वगैरे नसेल आणि जिथं मुलांना एन्जॉय करायला भेटेल. आता इथं वरदला गर्दी नसल्यामुळं ना भरपूर एन्जॉय करायला भेटलं.
आम्हाला ना वॉटर पार्कला जायला खरंच खूप आवडतं. तर दर उन्हाळ्यात ना आम्ही वॉटर पार्कला जातो म्हणजे जातोच. आणि आता वरदला पण आवडतं, त्यामुळे मग त्याला घेऊन जातो. तर आम्ही नवीन लग्न झालं तेव्हा आमच्या पहिल्याच ॲनिव्हर्सरीला आम्ही वॉटर पार्कला गेलो होतो. त्यानंतर कोकणात गेलो तेव्हा एकदा गेलो होतो. असं दोन तीन वेळा तरी गेलेलो आहे. आणि वरद पा कसे पाय हलवत आहे, मस्त असा खेळत होता वरद इथं पाण्यामध्ये, अजिबात घाबरत नव्हता पाण्याला आणि मस्त स्विमिंग चालली होती त्याची. तर मी पण मग नंतरून ना मोबाईल वगैरे ठेवले आणि मग मी पण आले पाण्यामध्ये. नंतर त्याच्या पप्पांनी आमचे व्हिडिओज काढले आणि मग मी पण वरदसोबत भरपूर वेळ इथं पाण्यामध्ये एन्जॉय केला. पण वरद आता ना कंटाळायला लागला होता, कारण की आल्यापासून तो पाण्यात खेळत होता, त्यामुळे कदाचित त्याचे पाय पण दुखायला लागले असेल आणि ट्यूबमध्ये ना हा असे हात घालून घालून त्याला कंटाळा आलेला असेल. बराच वेळ म्हणजे बराच वेळ त्याने एन्जॉय केलं आणि आता तो राहत नव्हता.
वरद आता कंटाळला, त्याला खूप थंडी वाजायला लागली होती, रडत होता, म्हणून आता त्याला बाहेर काढले, त्याचे कपडे बदलले. आणि मी काही खायला आहे का बघते. इथं इथं रेस्टॉरंट तर लिहिले, इथं खायला आहे का काही? इथं आहे का? इथं रेस्टॉरंट सापडलंय मला. इथून वरदला काहीतरी खायला घेऊन देते, त्याला भूक पण लागली आहे. इथं रेस्टॉरंट होतं पण आहे ना तिथं दुसरं काहीच नव्हतं, जेवण होतं. आणि इथं स्लाईसच्या बॉटल भेटल्या, त्याच घेऊन चालले. आता वरदला जरा वेळ स्लाईस प्यायला देते आणि नंतर मग जेवण वगैरे करूच. पण आता त्याला भूक लागली आहे, त्याला पहिल्यांदा खायला देते.
पप्पा लेट घुशी बनवून आले तो क्या लाल.
तर इथं मी वरदला ना चेअरवरती बसवलं, त्याला ज्यूस वगैरे प्यायला दिलं आणि तो बोलला की मी बसतो इथं चेअरवरती, तू जा. आणि मग मी त्याला इथं चेअरवरती बसून मग मी गेले आणि जवळच इथं चेअर ठेवली होती त्याची, लक्ष राहील अशी. नंतर यांना पण ज्यूस घेऊन दिला प्यायण्यासाठी. तर आज रात्रीच्या स्वयंपाकामधून सुद्धा मला सुट्टी मिळाली होती, कारण आज आमच्या सोसायटीमध्ये ना आम्हाला आमंत्रण होतं जेवणासाठी. तर काहीतरी पंगत होती देवाची, तिथं प्रसाद होता, त्यामुळे सगळ्या सोसायटीला आमंत्रण होतं, सगळ्या सो सोसायटीसाठी जेवण होतं. म्हणून आम्ही खाली आलो आणि इथं सगळी सोसायटीतली माणसं खाली आलेली होती आणि मस्त असं खाली बसून पंक्तीत जेवण चाललेलं होतं. आम्ही पण बसलो आणि छान असा प्रसाद होता, शिरा, भात आणि सांबर.